साहेब, आपला अंदाज एकशे एक टक्का खरा ठरला आजचा.
हो, नक्कीच नक्कीच.
पावसा संदर्भातली अपडेट आठ तारखेची तशीच सुरुवात झाली आहे पावसाची.
नक्कीच तुम्हाला तुमच्या रेकॉर्डिंग मध्ये पण सांगितलंय की आठ तारखेला सुरुवात करेल आणि नऊही तारखेला पाऊस आहे आणि पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करेल तो पहिले.
हो. आता संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र कसं राहील?
आजची जी कंडिशन आहे, आपण आजच्या कंडिशन मध्ये आणखीन बोलूयात, कारण की शेतकऱ्यांचे अजूनही काही प्रश्न आहेतच.
हो. हो.
तर आजची जी तारीख आहे ती आज जळगाव असेल, संभाजीनगर असेल, वैजापूर भाग असेल, कन्नड सिल्लोड भाग असेल, बुलढाण्याच्याही उत्तरेकडे जाफराबादमध्ये काही ठिकाणी पाऊस सक्रिय होणार आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे जे काय अजिंठा लेणी असेल, कन्नड वगैरे परिसरात इकडे गरजू गरजू हा पाऊस सक्रिय होणार आहे.
हम्म.
तुमच्या भागात तर चालूच आहे पूर्वेकडे, पण इकडेची कंडिशन आहे.
हो, सुरूच आहे. हो.
हिंगोली परिसरामध्ये, यवतमाळमध्ये पुसद डिग्रजच्या काही भागांमध्ये गरजू गरजू हा पाऊस असेल, नागपूरमध्येही काही ठिकाणी हा पाऊस असेल, इथे नांदेडमध्येही काही ठिकाणी हा पाऊस असेल, परभणीमध्ये पण हा पाऊस सरकणार आहे, अकोल्यामध्येही सरकणार आहे.
हम्म. हा.
एकंदरीत कंडिशन अशी आहे की महाराष्ट्रासाठी वातावरण पोषक आहे. हम्म
अच्छा.
आणि तुमच्याकडे तर विजांचा कडकडाट खूप दिसतोय मला चंद्रपूर या भागांमध्ये.
भयानक.
हम्म
अर्धा तास झाला विजांचा कडकडा असा सुसाट सुटत आहे.
हम्म नाही, आणि काय असतं माहिती आहे सर, बरेच जण ह्या गोष्टीबद्दल बोलतात, तुम्ही घाबरून टाकताय, अमुक टाकताय.
हा.
मला एक म्हणायचं सर, आता ही वीज जी वाजली तुमच्या कॉल रेकॉर्डिंग घेता वेळेस, हम्म आहे का हिंमत कुणाची त्या विजेसमोर थांबायची, आपल्या शेतामध्ये थांबायची?
हो हो. नाही नाही नाही, नुकसान होते ना, आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होते.
हा, आणि आतापर्यंत मला एक म्हणायचंय, आतापर्यंत पाऊस नाही म्हणणारे कालपासून बदलले.
हो.
शेतकरी मित्रांनो, सपोर्ट करत राहा, फक्त एक ना एक तालुक्याची माहिती खडा ना खडा स्वरूपामध्ये देत राहील.
हम्म.
आणि जवळपास नवरात्र उत्सवात पाऊस येणार आहे, हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही यांच्याही चॅनलवरती पहा किंवा माझ्या वैयक्तिक चॅनलवरती todakar havaman andajवरती पहा.
हो.
आता आजची कंडिशन तुम्हाला समजली की किनवट वगैरे भागात आहे, चंद्रपूर वगैरे भागात आहे, नागपूरच्या पण काही भागांमध्ये आहे, अकोल्यापर्यंत सुद्धा रात्री येईल, इकडे हिंगोली वगैरे परिसर आहे, लातूरमध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस होईल, कारण की विदर्भासाठी मजल ही चांगली आहे.
हम्म. हम्म. हो.
तर आज आज उद्याची कंडिशन पहा. उद्या मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भामध्ये सुद्धा हजेरी लावणार आहे. हे हजेरी दुपारनंतर असेल आणि पाऊस देखील त्या पद्धतीने गरजू गरजू पडणार आहे.
हम्म.
आणि हा चौदा तारखेपर्यंत पाऊस आहे, त्याच्यामुळे ज्यांना कधी आज उद्या जरी सोडलं तर काळजी करू नका.
हा.
हा चौदा तारखेपर्यंत पाऊस आहे. भाग व्याप्ती ऐंशी टक्के आहे, पंच्याहत्तर टक्के व्याप्तीची आहे.
हम्म.
हम्म
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आज ज्या भाग सोडलाय तो भाग कव्हर करत करत चौदा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा कव्हर करेल पाऊस.
हो नक्कीच. तर काय करा, आजचा लाईव्ह बघा तुम्ही, आजच्या लाईव्ह मध्ये सगळी सविस्तर माहिती देणार आहोत.
हा हा.
आणि विशेष म्हणजे जो राहिला हजर राहील त्यांच्या भागातली देखील माहिती तंतोतंत लवकरच आपण देणार आहे.
हम्म.
आजचा लाईव्ह आपला साडेसात वाजता असेल.
ते- हम्म.
आज फक्त एवढं बोलत का नाहीये, कारण की शेतामध्ये आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्याला ते सुद्धा अंदाज द्यायचे आहेत. तुमच्याही चॅनलच्या अगोदर ह्या पावसाचा दिले आहेत, त्यामुळे परत परत तीच गोष्ट सांगणं म्हणजे चुकीचं देखील वाटतंय.
हो हो. हो.
त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून यांच्याही चॅनलवरती अपडेट चला, पण आपल्या todakar havaman andaj लाईव्हला देखील भेट देत चला.
बरोबर. चालेल चालेल.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.